धाराशिवमध्ये घडलं अजब. महायुतीच्या कार्यकर्त्यांकडून मोदी मोदी अशा घोषणा करण्यात आल्या. सध्या एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. हा व्हिडिओ धाराशिवमधील असल्याचं कळतंय. त्या व्हिडिओमध्ये महायुतीच्या कार्यकर्त्यांकडून मोदी मोदी अशा घोषणा केल्या जात आहेत आणि त्यावर महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांकडून त्याला जोरदार प्रत्युत्तर चोर है चोर है च्या घोषणा दिल्या जात आहेत. पाहूया तो व्हायरल व्हिडिओ.